चला तर मी तुम्हाला सकाळच्याच ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी चाललेले आहे आष्टाला आणि मी कशासाठी चाललेली हे पण तुम्हाला सकाळी सांगितलं होतं, कारण की मी ह्या आसराच्या सवासणी घालायसाठी मी चाललेली आहे.
बिस्किट पुढे टाकतो मी. फुल नाही तिकडे नाही.
आणि आत्ताच ते आले तर आष्टीवरून. हे बघा.
मी देतो सामान थोडं, तोपर्यंत तू बोलून घे, मी सामान देतो समोर.
चालतंय. तर ते आत्ताच बघा आले तर आष्टीवरून. तर मी त्यांना लवकरच फोन केला होता, म्हणलं आम्हाला जायचं आहे लवकर या, गाडी नव्हती.
पर्सन किती द्यायचे?
तर आम्हाला अण्णा सोडवायला येणार आहे, तर ते दुकानावर थांबणार आहेत, तर त्याच्यामुळं मग त्यांना म्हणलं इथं दुकानं चालू राहील आणि आम्हाला पण अण्णा सोडून येते ना. ते आले तर मग इथं दुकान बंद राहतं, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं तुम्ही इथंच थांबा, मी अण्णाला घेऊन जाते.
ते म्हणतो मला दे आधी.
तर मला जायचं आहे आता आष्ट्याला.
थांब ना 5 मिनिट.
तर अण्णा आणि मी जाणार आहे, दादू, मी, अण्णा आणि माझी दीदी, आम्ही चाललो होतो आष्ट्याला.
काय द्यायचं तुला? 30 रुपयाचे किती बांधायचे तयार करून.
तर त्यांना सांगते दुकानाचं व्यवस्थित बघा म्हणून मला येऊस तर. तर बघा ते काय म्हणतात बघू आणि निघते मी.
चला तुला जायचं आहे की विराजला? काय मी का नाही, अण्णा सोडते ना तुला.
हा
विराजला घेऊन जा. थांबला तर तुम्ही दोघं थांबा, नाही थांबला विराज तर लावून दे अण्णाबरोबर.
हा नाही थांबला तर उद्या 5 वाजता आम्हाला घ्यायला या.
नाही थांबला तर म्हणजे ते तर आत्ता राहिला तर
आता राहायला तर नाही, तेव्हा आता संध्याकाळी मी काय त्याला पाठवून नाही देणार अण्णाबर, संध्याकाळी नको.
मग उद्या 5 वाजता नाही येईल मी.
उद्या 5 वाजता आम्हाला न्यायला न फोन करता आम्हाला तुम्ही सुटलात का तिकडे या, तिकडे या, आम्ही उरकितोच आणि इथे येतो.
हा
हा हा आणि तोपर्यंत दुकान नीट व्यवस्थित सांभाळा.
मग येईन मी 4 वाजता निघन, 5 वाजेपर्यंत तुमच्यापाशी येईन, 6 वाजेपर्यंत आपण इथं आलो पाहिजे. आता काय आता आता सकाळ
आता आणि सकाळ पण व्यवस्थित सांभाळा आम्हाला येऊस तर.
बरं बरं नाही व्यवस्थित म्हणजे आता काय मला जमत नाही, तुम्ही व्यवस्थित जा.
हा आम्ही व्यवस्थित जातो, तुम्ही व्यवस्थित दुकान सांभाळा आणि तुमची काळजी घ्या.
हा हा बरं आहे. आमच्या काळजीला मला काय नाही होत. चल विराज, विराज आवरलंय सगळं?
चला.
पिशव्या भरल्यात का?
पिशवी भरली, आम्हाला काय नाही न्यायचं, आम्हाला काय 2-3 दिवस जायचं नाही मुक्कामाला, आलो तर आम्ही.
घ्या व्यवस्थित सगळं. हा बिस्किट 2 बिस्किट काढलेत ते घे.
हा बिस्किट चालले त्याला. कुठे झाला बांधत तोंडात?
काय चाऊमिन? हा हा हा
नाही. चला चला तर एक टिकल्यास पाकिट नाही त्याला लाईट पण आली.
लाईट बी आली का?
चला तर टिकल्यास पाकिट नेते.
दहाची तंबाखू द्या आधी आम्हाला.
चल हा हा चल
चला जाऊत का मग? चल बाळा.
पिशवीत घे.
तेवढं चार्जर द्या बरं मला काढून.
कुठे चार्जर?
बरं
ही पिशवी न्यायची फक्त
नाही अजून एक घेतली ना
घेतली का? चार्जर देऊ का? चार्जर. चल विराज, चला बाहेर.
पिशवी अडका तेवढी आमची नेऊन
कोणची चल विराज, चल गाडी बस. व्यवस्थित घे. चैन लावली थोडी उघडीच ठेव.
नाही उघडे.
चेहरे हा हा घे. वारं लागत नाही म्हणून घे, पण असं उघडच राहून चेहरा थोडा. हा
हा.
चालतंय, काय नाही, बाय, चला.
बाय.
हा, टाटा कर, टाटा कर.
बाय. कट करा.
हा, आठवणीत राहील ना. हा बरं, चल ठीक आहे. झोपली, झोपून दे आता.
झोपली.
हा हा, जा झोपून.
झोपतो आम्ही. हा, विराज आला तर पाठवून, नाही तर नाही पाठवणार.
हा.
एक तर लावणारच नाही.
चालतंय ना.
चप्पल घालून. चला तर मी आता निघालेले आहे जायला आणि आता आम्ही जाणार आहे दादून मी, पण उशीर झाला त्याच्यामुळे पटकन आवरले आणि निघालो. ते डॉक्टरच कसं तरी आवरले आणि निघालो. बघा का, दादू पण निघालाय. दादू, ते टाकून दे, चला.
किती माघारायला ठेवतो तुला सांभाळून.
टोपण दे.
टोपण बी दे.
लावून.
माघारायला तुला देतो मी डिंक. हा, मला काय माहित मोबाईल. जा. हा, जपून जामदर. मॅडम गेल्या त्यांच्या गावाला. चला, कुणाला काय काय पाहिजे आता बोला, आता सगळ्यांना देतो पटापटा. हा,
मला आधी.
इकोची पुडी पाहिजे का? हाय इको मिसरी ना, हाय हाय ना, देतो. हाय हा. तर नाही, आता माझाच आहे. हा, आज दुकानात जाऊन देतो तुम्हाला मी. हा, संध्याकाळचा एकदम 7 वाजून 15 मिनटं झाली. तर संध्याकाळी 7 वाजता असं वातावरण झालं, त्यामुळे क्लिअरिटी पुरी डाऊन झाली आणि सूर्य एकदम पार मावळला आहे, काही दिसत नाही आता, अंधार अंधार पडायलाच लागलाय. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ झाली आता आणि दीपाली कालच गेलती, 5-6 वाजता गेलती समजा. आणि आज मला पुन्हा दीपालीला आणायला पण जायचं आहे आणि आज तिचं काही पूजा वगैरे तिथली सगळं काय आवरल, देवाचं देवदेव, आणि त्याच्यानंतर तिला मी घेऊन येणार आहे. तर विषय सकाळचा की सकाळ सकाळ उठलोय, आंघोळ वगैरे केली, दुकान सगळं आवरून घेतलं, अगोदर सगळं टकाटक सामान वगैरे लावलं. आंघोळ केल्याच्यानंतर आता म्हणलं थोडीशी आपली देवपूजा करावा आणि त्याच्यानंतर मग आष्टीला जायचं. आणि मग पुन्हा आज सकाळी म्हणजे आज दुपारून 4-5 वाजता पुन्हा दीपालीला आणायला पण जायचं आहे. तर बघू, कंटिन्यू व्हिडिओ करा. हा व्हिडिओ जर मोठा झाला तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. दीपालीना मी पुन्हा घरी येणार आहे. तर दीपाली माहेरी गेली. तर बघू, कंटिन्यू व्हिडिओ करीत राहा. आज पूजा करून घेतो मी सध्याला तर सकाळ सकाळ.
बरी कुणी आपलं काम दाखवा, जाऊन द्या.
हे गाडीचं काम करतो आम्ही 3 वर्ष झालं.
हा, काम करताना दाखवा सर व्यवस्थित. थोडंसं जवळ घ्यायचं, गिअर दाखायचा, पुन्हा मागे न्यायचं, सगळं मी दिसलं पाहिजे, ते दिसलं पाहिजे. और कुठे तिकडे? थोडा पण थोडा. तर आत्ता वाजलेला आहे संध्याकाळच्या 7:30 आणि 7:30 संध्याकाळच्या वाजले म्हणजे दिवसभर काम केलं आणि त्याच्यानंतर नंतर न गेलो दीपालीला आणायला. दीपालीला आणायला गेलो दीपालीच्या गावी. त्याच्यानंतर तिथं मग विराजला, दीपालीला आणि आनंदीला घेऊन पुन्हा मी गेल्याच्यानंतर जेवण केलं मी पण, त्यांनी तर केलं होतं अगोदरच. आणि तिथून आम्ही संध्याकाळी लगेच निघलो. 7 वाजता निघलो असतो आणि 7:30, 7:45पर्यंत आम्ही समजा इथं आलोत आत्ता. आणि काही गिराईक पण राहिलं होतं की फोन करून थांबलो होतो, दुकान बंद होतं. तर मग पहिल्यांदा आल्या आल्या गिराईक दिलं मी पूर्ण. आणि त्याच्यानंतर मग म्हणलं चला आता व्हिडिओमधून आपलं आजचा व्हिडिओ एंड करू, कारण आजचा व्हिडिओ बऱ्यापैकी मोठा होईल म्हणलं. आणि सर्वजण म्हणजे दीपाली पूर्ण दमलेली आहे, विराज तर येतानीच गाडी झोपला होता आणि आनंदी पण झोपली, त्याच्यामुळे ते झोपी गेले. दीपाली पण म्हणले मी दिवसभर थोडंसं स्वयंपाकनी दमले, स्वयंपाक करून मी पण झोपते, थोडा आराम करते. आणि मग म्हणलं चला ठीक आहे, आता आपण भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे सकाळ जो बनवतो फ्रेश व्हिडिओमध्ये मी दीपालीला दाखल. आणि मग आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपलं इथंच एंड करू. तर कसा व्हिडिओ वाटला बघा, जर ह्या व्हिडिओमध्ये काही चांगलं वाटलं तर नक्की कमेंट करीत जा, लाईक पण करीत जा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.